नुकत्याच झालेल्या दृष्टिबाधितांच्या टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत भारतानं प्रतिस्पर्धी पाकिस्तानवर विजय मिळवत दुसऱ्यांदा विश्वचषकावर नाव कोरलं. दृष्टिबाधित क्रिकेट खेळाडूंचं हे यश कौतुकास्पद आहे. या विजयाच्या अनुषंगानं या खेळाचे नियम, खेळाडूंचं प्रशिक्षण, खेळताना त्यांना येणाऱ्या अडचणी याविषयी अधिक चर्चा करण्यासाठी महाराष्ट्र अंध क्रिकेट महासंघाचे सचिव रमाकांत साटम आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेत. सर नमस्कार.
नमस्कार.
साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. दृष्टिबाधितांसाठीच्या टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आपल्या भारताचं यश नक्कीच कौतुकास्पद आहे.
हो,
या यशाचं विश्लेषण तुम्ही कसं कराल?
ह्या यशाचं विश्लेषण म्हणजे दुसऱ्यांदा हा भारताने विश्वकप जिंकलेला आहे आणि हा विश्वकप जिंकून भारताचं नाव उज्ज्वल केलेलं आहे. या विजयामुळे बऱ्याच भारतभर सर्व अभिनंदनाचा वर्षाव होतोय आणि एक वेगळी दिशा या अंध क्रिकेटला मिळण्याची ही शक्यता आहे. आणि बऱ्याच संघटना वर्षापासून आम्ही संघटनांना म्हणजे अर्थसहाय्य करण्याचा जो प्रयत्न होता तो आता सफल होण्याची चिन्हे दिसत आहेत.
दृष्टिबाधितांचा हा जो क्रिकेट संघ असतो त्याची निवड कशी होते हा एक औत्सुक्याचा प्रश्न आहे.
दृष्टिबाधित जो भारतीय संघ निवडला जातो त्याची रचना करताना आम्हाला स्थानिक पातळीवरती आम्ही प्रत्येक राज्या राज्यांमध्ये सामने फिरवतो घेत असतो आणि स्थानिक पातळीवरनं जिल्हा पातळीवरती आणि मग विभागीय पातळी घेऊन आम्ही राष्ट्रीय पातळीवरती घेऊन त्यातनं एक सत्तावीस ते तीस जणांचा संघ निवडला जातो आणि त्या निवड चाचणीतनं मग आम्ही भारतीय संघाची निवड केली जाते. ही कणखर चाचणी असते, जशी आपली डोळस चाचणी क्रिकेटची चाचणी असते तशीच.
या खेळाडूंचं प्रशिक्षण, तुम्ही प्रशिक्षक आहात, कसं करता हे प्रशिक्षण?
प्रशिक्षण देताना आम्ही बी वन म्हणजे यातमध्ये हा भारतीय संघ निवडताना आपल्याला एक कॅटेगरी एक आमच्या तीन असतात, B one, B two, B three. B one म्हणजे ज्याला पूर्णतः अंध, बी टू बी थ्री ही कॅटेगरी पार्शली म्हणजे पूर्णतः अंध नसते, परंतु त्यांना सहा फुटापर्यंत बी टूला दिसते आणि बी थ्रीला आठ फुटापर्यंत दिसते. असा हा बी टू आणि बी थ्री ही कॅटेगरी असते. बी वनमध्ये चार खेळाडू असतात, बी टूमध्ये तीन खेळाडू असतात आणि बी थ्रीमध्ये चार खेळाडू असतात. असा अकरा जणांचा आम्ही संघ परिपूर्ण असा मैदानात उतरवत असतो.
प्रशिक्षणाच्या वेळेला काय काय अडचणी येतात का?
प्रशिक्षण करीत असताना अंध असल्याकारणाने आम्हाला प्रत्येक गोष्टीचं म्हणजे अडचणी येत असतात, त्या म्हणजे आम्हाला प्रशिक्षणासाठी मैदानं मिळत नाहीत, सरावासाठी मैदान उपलब्ध होत नाहीत आणि मैदान हे आम्हाला टर्फ जास्तीत जास्त असते, कारण का जे पूर्णतः अंध असतात हे जे वेळ ज्या वेळेला फिल्डिंग करत असतात त्यावेळेला ते डाईव्ह पण मारत असतात, धावत असतात इकडे मैदानाच्या दिशेने, म्हणजे खड्डे असेल किंवा काय असेल तर दुखापत प्रशिक्षणादरम्यान दुखापत होण्याची फार गरज असते, त्यांना आवश्यकता असते.
आणि तसंच ह्या प्रशिक्षणासाठी आणि ह्या संघाच्या निवडीसाठी किंवा इतर सर्व गोष्टींसाठी अंध क्रिकेटला तसं अर्थसहाय्य नसल्यामुळे हे जे सराव असते हे आम्हाला मुंबईच्या बाहेरच करावं लागतं, कारण मुंबई ही आर्थिक राजधानी असली तरी फार खर्चिक असा आम्हाला अनुभव आहे.
या खेळाचे नियम जाणून घ्यायला खूप उत्सुक आहेत लोक, कारण ह्या विश्वचषकाच्या विजयानंतर या एकंदर खेळाबद्दल उत्सुकता आहे लोकांमध्ये. हे नियम काय असतात जरा सांगा.
नियम म्हणजे जे डोळस लोकांचं जे क्रिकेट असते सर्वसाधारण सर्व नियम तसेच आहेत. बाउंड्री फक्त आमची पन्नास यार्डची असते आणि इनर सर्कल हे वीस यार्डचं असते आणि जी क्रीज असते त्या क्रीजच्या मध्ये एक लाईन मारलेली असते जे आणि हे जे अंध क्रिकेट आहे हे अंडरआर्म चालते. अंडरआर्म चालत असल्यामुळे आणि हे पूर्णतः आवाजाच्या बेसवरती हे अंध क्रिकेट खेळलं जातं आहे आणि त्यासाठी हा प्लॅस्टिकचा बॉल आहे, यामध्ये छर्रे असतात. या आवाजाच्या दिशेने सर्व ब्लाइंड फिल्डिंग करत असतात, जे पूर्णतः अंध असतात, जे पार्शली असतात त्यांना ते दिसते. परंतु बॉलिंग करताना पण बॉलर स्टंपला हात लावतो, ते स्टंप आमचे मेटलचे असतात. त्या मेटलचे स्टंप एवढ्यासाठी एकमेकाला जोडलेले असतात कारण काय प्रत्येक वेळेला बॅट्समन पूर्णतः अंध आणि अंशतः अंध ह्या त्या स्टंप्सला हात लावून त्याचा जी दिशे दिशा जी असते त्या दिशेच्या दृष्टिकोनातनं तो हात स्पर्श करत असतो, त्यामुळे स्टंपची रचना बिघडू नये म्हणून असं असते. आणि बॉलर हा बॉलिंग करताना पहिला बॅट्समनला विचारतो की रेडी, बॅट्समन तिकडनं आवाज देतो रेडी, त्यावेळेला हा बॉलर बॉलिंग करत असताना फॉलो थ्रूमध्ये प्ले म्हणून बोलतो, म्हणजेच त्यावेळेला तिकडे बॅट्समनला कळते की आता हा बॉल डिलिव्हर झालेला आहे. आणि अशा ह्या आवाजाच्या खेळावरती पूर्ण नियंत्रण हे अंध बांधवांचं असते क्रिकेट.
जर स्टेडियममध्ये गोंगाट असेल तर अडथळा येत असेल?
अडथळा निश्चित येतो, कारण हा खेळ हा आवाजा बॉलच्या आवाजावरती आणि एकमेकांच्या कॉलवरती अवलंबून असतो.
हां,
पूर्णतः शांतता असते आणि आमचा जो स्कोरिंग किंवा अनाऊन्समेंट असते ही फक्त ओव्हर झाल्यावरती असते. जर व्यत्यय येण्याची फार दाट शक्यता असते, ज्यावेळेला मोठा प्रेक्षक वर्ग आम्हाला लाभतो त्यावेळेला गोंगाट आणि जसं आपण नॉर्मल क्रिकेटमध्ये फोर आणि सिक्स पाहतो तसंच प्रदर्शन या इथेही आपल्याला नेहमी पाहायला मिळते आणि जो आवाज होतो त्याचा थोडाफार त्रास या खेळाडूंना होतो.
बाहेरून काही मदत घेऊ शकतात ते खेळाडू? आता हा चेंडू समजा सिक्सर मारला तर त्यानंतर फोर मारला तर त्यावेळी बाउंड्रीवरचे खेळाडू त्यांना मदत होते बाहेरून अशी?
हा, बाहेरून आम्ही ते बाउंड्री लाईनला खेळाडू ठेवलेले असतात जे राखीव असतात ते, आणि त्यामार्फत त्या मार्गदर्शकाकडनं मग ते चेंडू वगैरे कलेक्शन करतो आम्ही.
हा जो विजेता संघ आहे यावेळेचा, त्या जसं आम्ही धोनीला ओळखतो, सचिन तेंडुलकरला ओळखतो, अश्विनला ओळखतो, तसे या खेळाडूंचा आम्हाला एक परिचय करून द्या की काय वैशिष्ट्य असलेले खेळाडू आपल्याला लाभलेत.
नाही, आपल्याकडे वैशिष्ट्यपूर्ण असे ब बरेच पूर्ण संघ आहे, हा परिपूर्ण आहे. म्हणजे जे प्रकाश जयरामय्या आहे, केतन पटेल असेल किंवा अजय कुमार रेड्डी, विनोद दुवा किंवा आपल्या महाराष्ट्रातला अनिस बेग आहे, हे परिपूर्ण अष्टपैलू खेळाडू आहेत. मला म्हणजे सांगायला आनंद वाटते, प्रकाश हा चौतीस बॉलमध्ये सेंचुरी करणारा एकमेव खेळाडू आहे. तसंच केतन पटेल हा बी वन कॅटेगरी आहे. बी वन कॅटेगरीमध्ये तो बॉलिंग आणि बॅटिंग दोन्हीही च्या जिद्दीवरती त्याने भारताला विजय मिळवून आणलेला आहे मागच्या बऱ्याचशा सामन्यांमध्ये.
आता विश्वचषकाच्या विजयानंतर कुठेतरी लक्ष या खेळाडूंकडे जायला लागलेलं आहे आणि मग त्यांना मिळणाऱ्या सोयीसुविधांबद्दल सुद्धा आता मनामध्ये प्रश्न निर्माण झालेत. काय सोयीसुविधांबाबतची स्थिती काय?
अजून तसं अंध क्रिकेट हे समाजात तेवढं एक्सेप्ट केलेलं नाही आहे लोकांनी. क्रिकेट रसिक आम्हाला लाभले ह्या अंध. आता ज्या वेळेला दहा राज्यांमध्ये हा संघ सामने खेळवले गेले त्यावेळेला आम्हाला प्रेक्षक वर्ग मिळाला, क्रिकेट रसिक मिळाले आणि यातना पुढे आम्ही सोयीसुविधा उपलब्ध करण्याचा खेळाडूंसाठी जास्तीत जास्त प्रयत्न करून, कारण सध्या त्यांना कोणत्याही प्रकारचं मानधन मिळत नाही, खेळासाठी मैदानं उपलब्ध नाही आहेत, अशा बऱ्याच समस्यांनी हा वर्ल्ड कप जिंकलेला आहे. त्यांची मानसिक तयारी करण्यासाठी प्रथमतः त्या बेरोजगार आहेत बरेचसे खेळाडू. सतरामध्ये फक्त तीन जणच रोजगारावरती आहेत, चौदा खेळाडू बेरोजगार आहेत.
बाकी चौदा खेळाडू बेरोजगार आहेत.
तर त्यांना क सोयी सुविधा आणि नोकरी मिळाली तर त्यांचं मानसिक ताणतणाव दडपण दूर झाल्यावरती पूर्णतः ते अंध क्रिकेटसाठी ते वेळ देऊ शकतात आणि त्या ताकदीने अजूनही ते विश्वचषक आपल्याकडे कायम राखू शकतात.
खरं तर केंद्र सरकारचं दिव्यांगांसाठीचं धोरण आहे ते खूप सकारात्मक आहे. त्याचा काही तुम्हाला यासाठी या विजयानंतर उपयोग करून घेता येईल, त्यासाठी काही प्रयत्न करताय तुम्ही?
हो, त्यासाठी नक्कीच आमचे प्रयत्न आहेत. सरकारकडून दिव्यांग माननीय पंतप्रधानांनी बऱ्याच वेळा आमच्या पूर्ण संघात ज्या वेळेला दोन हजार चौदाच्या नंतर ज्या वेळेला जे चालू होतं, जे आशिया कप वगैरे जिंकला वगैरे, माननीय पंतप्रधानांनी आताच्याही वर्ल्ड कपच्या वेळेला अभिनंदन केलेलं आहे पूर्ण संघाचं. आणि आम्हाला आशा वाटते की आता बी सी सी आयसारख्या संघटना आमच्या पाठीशी उभ्या राहतील आणि नक्कीच हे अंध क्रिकेटचं जे जे प्रगतीचा जो मार्ग आहे तो सोयी सुकर होईल.
हे झालं सरकारबद्दलचं. एकंदरीतच खेळाला प्रोत्साहन द्यावं म्हणून विविध घटकांकडून तुम्ही काय अपेक्षा व्यक्त करताल?
की डोळस आणि अंध क्रिकेट यामध्ये फरक न करता आमचा एक संघटनेचा एक प्रयत्न आहे की यांना मुख्य प्रवाहात अंध क्रिकेटला कसं आणता येईल. त्या खेळाडूंना जसं डोळसांना जशी दर्जा मिळतो किंवा मानधन मिळते, सर्व सोयीसुविधा उपलब्ध होतात, तसा सर्व मानधन सुविधा देण्याचा आमचा संघटनेचा प्रयत्न आहे.
या विजयानंतर या सगळ्या तुमच्या समस्यांकडे लक्ष जावं. सरकारचं तर लक्ष आहेच दिव्यांगांच्या निमित्तानं, पण इतर समाज घटकांचं सुद्धा लक्ष जावं आणि या समाज घटकाला त्याच्या कौतुकाची थाप मिळावी, त्याबरोबर सोयीसुविधा सुद्धा मिळाव्यात. या तुमच्या अपेक्षांना कुठेतरी पूर्ततेचं कोंदण लाभू दे अशा शुभेच्छा मी देतो. धन्यवाद.
नमस्कार.